वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
नमस्कार, आपण पाहत आहात वीस चोवीस तास मराठी न्यूज. आपण आलेलो आहोत पुणे येथे. आज एक जानेवारी दोन हजार चोवीस. साताऱ्याचे नव्हे, पुण्याचे नव्हे, तर महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व, कवी मनाचे अभिजित बिचुकले, ज्यांची कसब्या कसबा मतदारसंघात उमेदवार उमेदवार म्हणून सर्वाधिक चर्चा झाली आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊया आपण नवीन वर्षाचे राजकीय, सामाजिक व सांस्कृतिक पुढील वाटचाल. नमस्कार.
या ठिकाणी <clears throat> तुमच्या माध्यमातून संपूर्ण पुणेकर असतील, संपूर्ण महाराष्ट्रवासी असतील आणि संपूर्ण भारतीयांना माझ्या वतीनं आणि माझ्या कुटुंबियांच्या वतीनं इंग्रजी नूतन वर्ष दोन हजार चोवीसच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही माझी माहिती किंवा माझे संकल्प विचारताय, तर सामाजिकमध्ये मी सर्वप्रथम या ठिकाणी सांगू इच्छितो की सामाजिकमध्ये माझ्या आईसाहेब ज्या आहेत, सौभाग्यवती इंदुमती आवाडे बिचुकले यांच्या नावे एक पुरस्कार आपण सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक सगळ्या क्षेत्रांमध्ये कार्यरत असलेल्या दमदार स्त्री व्यक्तिमत्वाला आईसाहेब सौ इंदुमती बिचुकले प्रतिष्ठानच्या वतीनं देणार आहोत. यावर्षीपासून त्याचा पाया सुरू करतो आहे आणि पिढ्यानपिढ्या हा आमचा जो उपक्रम आहे तो राबव राबविला जाईल आमच्या कुटुंबियांकडून येणाऱ्या काळामध्ये. राजकारणामध्ये म्हणाल तर बापरे, दोन हजार तेवीस साल जे आहे ते प्रचंड खळबळजनक गेलं की ज्यांनी ज्यांनी मतदात्यांनी मतदान केलं, काही गुणांमुळं केलं, काही अवगुणांमुळं केलं, काही मुद्द्यांमुळं केलं, परंतु सो कॉल्ड नेत्यांनी संपूर्णपणे हरताळ फासलेला आहे. त्या शाईच्या नावावरती मतदान करणाऱ्यांच्या तोंडाला काळं फासलेलं आहे. मतदारांची या ठिकाणी जराही इज्जत राहिलेली नाही आहे. इकडचा नेता तिकडं, तिकडचा नेता तिकडं गेलेला आहे आणि त्याला त्यानं नाव दिलेलं आहे, मी विकासासाठी गेलो. म्हणजे गेली तीस वर्ष हे विकास करतच नव्हते. येणाऱ्या काळामध्ये माझी भूमिका लवकरच मांडेल. आणि सामाजिक सांस्कृतिकमध्ये सांगताना मी त्या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण जे प्रोडक्शन हाऊस आहे Abhijit Bichukale and sons dream merchant production, ह्याच्या वतीनं आपण यावर्षी तुमच्यासमोर लगेचच ताबडतोब एक चित्रपट घोषणा करतो आहे. पुन्हा एकदा सर्वांना नूतन इंग्रजी वर्ष दोन हजार चोवीसच्या मनपूर्वक शुभेच्छा. Love you all.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. तर हे होते अभिजित बिचुकले. त्यांनी आपल्या चॅनलला संपर्क संवाद साधल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. अनिल भांडवलकरसह विश्वास जगताप. आपण पाहत पाहताय वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडूया, पुणे.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.